काय राव, आपल्या पुण्याचा विषयच लय वाढीव आहे. हा बरं, तुम्ही कुठले? शनिवार पेठ, नारायण पेठ की भवानी पेठ? सांगा सांगा, नंतर सांगा. बरं, पुण्यामध्ये पुणेरी पाट्या, पुणेरी मिसळ, पुणेरी ढोल, पुणेरी पैठणी, पुणेरी वाडे आणि पुणेरी टोमणे या सगळ्यांमध्ये एक गोष्ट अजून फेमस आहे, ती म्हणजे पुण्यातल्या पेठा. या पेठांबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती आहे का? चला समजून घेऊ. पण तुम्हाला विषय समजला का नाही? मग व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, आपलं स्वागत आहे पुण्यात, ज्याला पूर्वेचं ऑक्सफोर्ड असंही म्हणतात. Pune हे शहर केवळ शिक्षणाचं केंद्र नाहीये, तर संस्कृती आणि इतिहासासाठी सुद्धा ओळखलं जातं. पुण्यात कुठे राहतो विचारल्यावर पुणेकर अभिमानाने आपल्या पेठेचं नाव सांगतात. पुण्यातील प्रत्येक पेठेचा एक वेगळा इतिहास आहे. बरं बरं, या पेठांना ही नावं का पडली, त्याच्या मागची कहाणी काय आहे, चला समजून घेऊ. ravivar peth, मूळ नाव मलकापूर पेठ. अहमदनगरच्या निजामशाहीचा वजीर मालिक अंबर याच्या नावावरून हे नाव पडलंय. पुढे पेशव्यांनी या पेठेची पुनर्रचना केली आणि ravivar peth असं नाव दिलं. ravivar peth हा भाग Pune शहराच्या विस्ताराच्या काळात विकसित झाला. 18व्या शतकात ही पेठ पुण्याच्या व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्रापैकी एक बनली. सोमवार पेठ, मूळ नाव शाहूपुरा पेठ. थोरले बाजीराव पेशव्यांनी 1773मध्ये जुन्या शाहूपुरा पेठेची पुनर्बांधणी करून तिचे नाव सोमवार पेठ असे ठेवलं. सोमवार पेठ पुण्यातील जुन्या पेठांपैकी एक पेठ आहे, जिथे मराठा काळात व्यापार आणि संस्कृती रुजवली गेली. येथे पारंपरिक पुणेरी जेवण, हस्तकला आणि उत्सवांचा अनुभव घेता येतो. मंगळवार पेठ. मंगळवार पेठ पूर्वी शाहिस्तेपुरा म्हणून ओळखली जात होती. विविध व्यवसायांसाठी ही पेठ प्रसिद्ध आहे. ही पेठ पुण्यातील जुनी व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्रापैकी एक आहे. Pune शहराच्या विस्ताराच्या काळात ही पेठ विकसित झाली. येथे पारंपरिक पुणेरी उत्सव, बाजारपेठ आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. budhwar peth. Budhwar peth ही औरंगजेबाच्या काळात मोहियाबाद म्हणून ओळखली जात होती. 1730 साली थोरले बाजीराव पेशव्यांनी या पेठेची पुनर्रचना करून त्याला budhwar peth असं नाव दिलं. गुरुवार पेठ. गुरुवार पेठ पूर्वी वेताळ पेठ म्हणून ओळखली जात होती. 1730 साली जिवाजीपंत खाजगीवळे यांनी ही पेठ विकसित केली. गुरुवार पेठ ही पुण्यातील पारंपरिक पुणेरी संस्कृती अनुभवण्याचं हक्काचं ठिकाण आहे. स्थानिक उत्सव, धार्मिक विधी आणि पारंपरिक जेवणाचा जर आनंद घ्यायचा असेल ना, तर एकदा गुरुवार पेठेला नक्की भेट द्या. शुक्रवार पेठ. शुक्रवार पेठेचं मूळ नाव विसापूर. 1734 साली जिवाजीपंत खाजगीवळे यांनी ही पेठ विकसित केली आणि शुक्रवार पेठ असं नाव दिलं. पुण्याच्या ऐतिहासिक विकासाचं प्रतीक असलेले वाडे आणि इमारती शुक्रवार पेठेत जास्तीत जास्त आपल्याला दिसतात. शनिवार पेठ. शनिवार पेठेचं मूळ नाव मुर्तुजा पेठ किंवा मुरुजाबाद. पेशव्यांनी उभारलेल्या शनिवार वाड्यामुळे या पेठेला शनिवार पेठ असंही म्हटलं जातं. पुण्यातील जुनी व्यापारी वस्ती म्हणून ही पेठ विकसित झाली, जिथे व्यापार, संस्कृती आणि धार्मिक उपक्रम साकारले जात. मराठा आणि पेशवे काळात या पेठेचं महत्त्व खूप मोठं आहे.
रास्ता पेठ. सरदार अनंतराव लक्ष्मणराव रास्ते यांच्या नावावरून या पेठेचं नामकरण झाले. 1775 साली स्थापन झालेल्या या पेठेला पूर्वी शिवपुरी असंही म्हटलं जात होतं. आणि जुनी पुणेरी वास्तुकला पाहायची असेल तर इथल्या इमारती आणि इथले रस्ते नक्की बघा. सदाशिव पेठ. पानिपतच्या लढाईत सदाशिवराव भाऊरावांना वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ ही पेठ वसवण्यात आली. पुण्याच्या पारंपरिक वास्तुकलेचं जर उत्तम उदाहरण बघायचं असेल ना, तर इथले वाडे नक्की बघा. नारायण पेठ. नारायण पेशव्यांच्या राजवटीत 1773 साली ही पेठ वसवण्यात आली. पत्रा मारुती आणि केसरीवाडा गणपती ही मंदिरं इथलं आकर्षणाचं प्रमुख केंद्र आहेत. भवानी पेठ. भवानी पेठ पूर्वी बोरवन म्हणून ओळखली जात होती. थोरले माधवराव पेशव्यांनी 12 एप्रिल 1768 रोजी व्यापारी पेठांवरील भार हलका करण्यासाठी ही पेठ वसवली. भवानी देवी ही शिवाजी महाराजांची अत्यंत पूज्य देवी होती. भवानी पेठेमधील भवानी मातेचं मंदिर पुण्यातील एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. नाना पेठ. नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर या पेठेला नाना पेठ असं नाव देण्यात आलं. हा परिसर रस्त्याच्या मध्यभागी असलेली रुग्णालये, मंदिरं आणि दर्ग्यांसाठी फेमस आहे. गणेश पेठ. रविवार पेठेच्या पूर्वेला आणि गंज पेठेच्या उत्तरेला एक वसाहत स्थापण्यात आली. येथे असलेल्या डुल्या मारुतीच्या मंदिरामुळे ही पेठ अधिकच प्रसिद्ध आहे. नवी पेठ किंवा सेनादत्त पेठ. 1962 साली पुण्यात झालेल्या महापुरानंतर सदाशिव पेठ, नारायण पेठ, शनिवार पेठ ह्या भागातील नागरिकांचे पुनर्वसन करण्यासाठी भारतीय लष्कराने या पेठेची स्थापना केली. लष्कराच्या योगदानामुळे ह्या पेठेला सेनादत्त पेठ असंही नाव देण्यात आले. तसंच या पेठेला नवी पेठ असंही म्हटलं जातं. काय मग, कशी वाटली आमची वाढीव माहिती? बरं, तुम्ही कुठल्या पेठेतले आहात अजून सांगितलं नाहीये. चला पटकन कमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या पुण्याच्या मित्राला नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या पुण्याचा विषयच वाढीव आहे ना राव.